फोन तर फोनावर फोन येते ती. हॅलो,
हॅलो, कुठे आलाय फोन?
अं, कुठं लावायचं आहे तुम्हाला?
कोण बोलायलंय?
तुम्हाला कोण पाहिजे?
हॅलो, कोण बोलायलंय? कुठं लागलाय फोन?
अहो तुम्हाला कुठं लावायचं आहे आणि तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला नंद मोरे, नंद मोरे.
नंदू मोरेला तुम्हाला कॉल करायचा आहे का?
हा.
बर बर, काय काम आहे त्यांच्याकडं?
नंद मोरे, नंद मोरे कुठे आहे ते?
काय काम आहे पण?
काय नाही, ते प्रँक लागले, प्रँक कॉल नाही करणार ते, पण त्यांना बोलायचं होतं.
अं, नंदू मोरेला बोलायचं आहे होय, मी त्यांचा भाऊ बोला लागलोय.
हा, नंद मोरे कुठे आहे ते?
अं, नंदू मोरे गुरं घेऊन गेले डोंगराला.
काय गेले?
गुरं गुरं घेऊन गेले ढोरं, जनावर जनावर घेऊन गेले तिकडं डोंगराला वरच्या.
खाऊ नये काय तिकडे का माती खायला तिकडे जनावर काय?
अहो गवत असते, काळे सगळं खाती ती.
खाऊ नये काय सोडून जनावर लागते, मग पाप लागतंय.
जनावर खायला सोडल्यावर पाप लागतंय का?
हा.
बर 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 बर.
नंद मोरे कुठे गेले?
डोंगराला गेलती म्हणून बार बार तीच सांगा लागलोय मी, तुम्ही म्हणताय नंदू मोरेच कुठे गेलं सारखं.
हा, मग नंद मोरे काय म्हणतात त्यांना तिकडे कशाला पाठवलं तुम्ही मग?
मग कुठं काय घरी बसू का, त्याची पूजा करू का?
तुम्ही भाऊ तिथे बोलायला होय, किती नंबर भाऊ तुम्ही?
त्याचा छोटा भाऊ आहो मी.
हा.
छोटा भाऊ.
आणि तो सारखा सारखा प्रँक कॉल ते करणार आहे कुणाला बी?
तर मी करा लागला हो का? त्याला विचारा ना, मला कशाला विचारताय?
प्रँक कॉल का बरं करते ते?
हा, तशी गत. अहो मला काय माहिती आहे आता, मला काय माहिती आहे त्यानं काय करायलंय
आणि प्रँक कॉलचा कंटेंट संपला का तुमचा अजून? अहो, प्रँक कॉलचा कंटेंट संपला का नाही अजून त्याचा?
काय मला माहित, तुम्ही त्याला विचारा ना डायरेक्ट.
प्रँक कॉल उगाच करायचं पण त्याला उगाच येड्यात करायचं.
पण काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला त्यानं प्रँक कॉल केला म्हणजे असा?
अहो, प्रँक कॉल करू नये, कसं असतंय आता प्रँक कॉल कोणाला करता तुम्ही? त्याचे घरचे बघते, त्याचे माय बाप बघते, त्याचे फॅमिली बघते, त्याचे मित्र बघते, ते काय म्हणते प्रँक कॉल करायला म्हणजे?
मग असं बघते ते म्हणजे असं काय त्यात काय वाईट दाखवलंय का, काय काय दाखवलंय आम्ही असं?
मग तुमचे सबस्क्राईब पूर्ण करायसाठी काय लोकांना काय काय बी करता का तुम्ही काय लोकांची ठिकाणी?
अहो तसं नाही, तुम्ही गुगलवरची व्हिडिओ बघता, क्रोम ओपन करता, रात्री कुचू कुचू रगीत मोबाईल घेऊन बघता ना, आमची प्रँक व्हिडिओ असं तुम्हाला टोचायला आली ती का?
अहो अहो तसलं काय बोगस नव्हतं, आम्ही चांगलं प्रँक कॉल करायचं उगाच. ते बघितलं बघतेत ना, मग असलं काय प्रँक कॉल करायचं तुमची काय गरज आहे?
नाही नाही, तुम्ही फक्त पाच मिनिटासाठी माझ्याकडे मोबाईल देता हो, तुमच्या मोबाईलची हिस्ट्री काढतो, तुम्ही काय बघता काय नाही.
जरूर जरूर तुझ्या पुढे नंतर जरूर बघा मग बस का.
तुम्हाला वाटत असेल आपण बघितलेलं समजा डिलीट होतंय ही होतंय, पण गुगलला सेव्ह राहतंय आपलं, सॉरी ईमेलला समजा सेव्ह राहतंय बरं का.
आपली जवानी मग आता नाही तर काय म्हातारपणी त्या लेकर बाहेर बघायचं.
मग मला कसं म्हणताय मग प्रँक कॉल कशाला करा लागलाय जा असन तसन,
पण प्रँक कॉल उगाच करायचं लोकांना, उगाच त्याला येडत करायचं का?
येडेत काढताव का मी काय?
मग काय करावं?
काय तर उगं उचलली जीभ लावली टाळ्याला.
मग तुम्ही काय म्हणलो प्रँक कॉल करून प्रँक कॉल करायची तुमची काय गरज आहे?
काय गरज आहे म्हणजे आम्हाला सांगणारे तुम्ही कोण हो?
अहो एखादी केस पडेल की तुमच्यावर.
अहो पडू द्या की, मी ती बघण्यासाठी समर्थ आहे ना.
मग त्या तलाठी मॅडमला त्रास दिला तुम्ही बिलकुल. काय काय मॅडम चुकलं सांगा तुम्ही.
अहो तुम्ही शेतकरी असून असं का बोलायला लागला हो तलाट्याला त्रास दिला म्हणजे? मुख्यमंत्री अकरा हजार रुपये अनुदान घोषित करते आणि खाली आपल्या हातात सात साडेसात हजार रुपये येते आणि अजून शेतकऱ्यानंच तलाट्याला त्रास दिला का?
कसं म्हणणार मी मॅडमने चूक केली का कोणाची चूक होती?
तुम्ही शे मला सांगा, तुम्ही शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलाव का मुख्यमंत्र्याच्या घरात जन्माला आलाव का त्या तलाठी मॅडमच्या घरात जन्माला आलाव?
नाही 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 न्याय तुम्हाला मिळालाच पाहिजे नंदू भाऊ.
मग कसं म्हणताय त्या तलाठी मॅडमला त्रास दिला?
मग तलाठी मॅडम तुमचं किती किती कमी केले, काय केलं तलाठी मॅडम? थोडं काय असते
काय असतंय म्हणजे टक्केवारी कोण लावतंय जमिनीची?
तलाठी मॅडम
मग काय कुणाच्या हातात आहे मग ती?
तर तुला किती कमी पैसे आले तुम्हाला दोन भाऊ?
अहो मला अकरा हजार रुपये याच्या त्या ठिकाणी मला साडेआठ हजार रुपये आलं तर अडीच हजार कोणाच्या भोकात गेलं?
कुठं गेला ते एक एक करी अनुदान आहे का माहिती होतं तुम्हाला तेव्हा?
अहो मुख्यमंत्र्यांनी घोषणा दिली हो, तुम्ही मीडियावर असताव का नसताव थोडं?
असताच बघितलं की व्हिडिओ. हा
मग त्यावेळेस हेक्टरी किती आपल्याला अनुदान दिलं तर सरसगट अकरा हजार रुपये दिलतं का नव्हतं?
तुमची जमीन कमी असेल नंदू भाऊ.
आता जमीन कमी असणार आहे मग मी काय येड झवाव का त्यांना फोन करून विचारला? माझ्या नावावर एक हेक्टर जमीन केली आहे माझ्या बापानं,
अहो केलंय तुमच्या बद्दल मला माहित आहे, पण तुमची काय गरज आहे तलाठी मॅडमला सांगा.
काय गरज आहे म्हणजे? अहो माझा अधिकार आहे तिला बोलाचा.
मग मिळाली का पुन्हा पैसे माघारी? मग तिची इज्जत चालली उगाच बिनकामी तलाठी मॅडमची.
मग तिनं कंप्लेंट करायची जाऊन, तिची इज्जत गेली तर पोलीस कंप्लेंट करायचा. आपल्या भारताला एक वेगळा कायदा नेमून ठेवला, आपलं आपला देश लोकशाही आहे ना, तुम्ही पोलीस कंप्लेंट करा की मी त्रास दिलाय तर.
हो खरंय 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 किती करा
मग परत परत मी पण काढतो की उकरून बाहेर कुठं काय त्रास दिलाय आणि काय नाही ती.
खरंय.
मग तुम्ही कसं म्हणताय तलाठी मॅडमला कशासाठी त्रास दिला?
दिला तुला तुम्ही काय भाऊ.
हा हा कशाहून त्रास दिलाय मी? म्हणजे आमच्या अधिकार आम्ही विचारला का पैसे आमचं कमी पडलं, कुठे गेलं नेमकं, ही विचारणं म्हणजे त्रास झाला का?
मग काय झालं मग?
काय तर रोग उचली जीभ लावली टाळ्याला राव, असं कुठं असतंय का?
शाना आलाय कुठला आणि मला सांगा लागला इथं न्याय. आता मला सांगा मित्रांनो, ती कॉल फेक असू द्या कसा का असना, पण त्यातनं काहीतरी घेण्यासारखं होतं. मुख्यमंत्री साहेबांना हेक्टरी अकरा हजार रुपये अनुदान घोषित केलं होतं ना, आम्हाला भेटलं साडेआठ हजार रुपये. मग वरचं अडीच हजार नेमकं गेलं कुठं? मग एक गरीब शेतकरी मुख्यमंत्र्याला तर कधीच कॉल करू शकणार नाही, कलेक्टरला करू शकणार नाही, तलाट्याला करू आपलं सॉरी तहसीलदारला करू शकणार नाही. मग तलाठी ही शेतकऱ्याचा नोकर आहे, शेतकऱ्याची कामं करतो. मग आमचं काम आहे ना तलाट्याला विचारणं, बाबा असं असं इकडं गोष्टीत एवढं पॅकेज केलं तर आम्हाला इतकं कमी भेटलं, असं कसं काय? तर ही शाना म्हणतोय मॅडमला त्रास दिला. कशाचा त्रास दिला? आपल्या हक्कासाठी लढल्यावर किंवा आपल्या हक्काच्या चार गोष्टी विचारल्यावर त्याला त्रास म्हणते ती का? आपलं उगं काय तर बोलत बसायचं. मला वाटतं हे ना शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलं नव्हतं म्हणून ह्याला तसं वाटतंय. आला गेला शहाणा मला शिकवायला त्रास दिला आणि ही केला आणि ती केला. कशाचा त्रास दिलाय म्या तिला? चार गोष्टी विचारल्या म्हणजे तिला त्रास दिल्याने झाला का? ह्याच्यामुळंच, ह्या असल्या उतान खटावामुळंच शेतकरी वर्ग मागट राहिलाय. शेतकऱ्याची बगावत करते ती. जाऊ द्या, मलाही बोलायचं ना, अचानक कॉल आला. माझा मुद्दा कुठं होता? माझी कंटेंट कॉपी करायला ती इकडं कंटेंट होता. उगं डोसकी गरम करून सोडती ती कामाना धाम. तर कॉपी करा लागले तर असं तसं भरपूर प्रकरण वाढत चाललंय. वाढू द्या बाबा, मला काय घेणं देणं नाही. रातना दिवस प्रँक कॉल करत बसा की.